श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. हे कौशल्यात्मज रामराया, हे रघुकुलभूषणा करुणालया, सीतापते करा दया, आता या लेकरासी त्राटिका त्वा उद्धारती. अहिल्या शिळा सजीव केली, शबरीची पुरविली इच्छा तू दशरथे, भक्त रक्षणा कारण सोडिले नृपसिंहासन, वानरे केले से बलवान, केवळ आपुल्या कृपेने शिळा तरल्या सागरी, तुझ्या नामे रावणारी बसविलास गादीवरी, भक्त आपला बिभीषण, जो जो आला शरणपदा, तुझ्या की ये आनंद कंदा, दैन्य दुःख आपदा त्याच्या त्वा वारिल्यासी. हे मनी आणावे, दासगणू सांभाळावे, बालकाने धावावे, जननी विन कोणाकडे, तू जननी जाणिता सद्गुरु, तू भक्तजन कल्पतरू, भवनदीचे भव्य तारू, तूच की रे रामराया. एक खेरडे गावांचा रहिवासी, मेहकर तालुक्याचा बंडू तात्या नावांचा ब्राह्मण होता विबुध हो. हा बंडू तात्या ब्राह्मण सदाचार संपन्न, उदार होते त्यांचे मन, गृहस्थाश्रम चालवी. श्रोते या प्रपंचात संकटे येती अतोनात, परी नाही पहा सुटत लोभ त्याचा मानवा. या बंडू तात्या घरी पाहुणे येती वरच्यावरी, तो अवघ्यांचा साच करी सरबराई निजांगे. ऐसा क्रम चालला, संचय अवघा संपला, आली पाळी बिचाऱ्याला कर्ज काढणे साहूचे. घरदार पडले गहाण, अगणित झाले तयारून, लोकाप्रती दावण्या वदन लाज वाटू लागली. विकावयान काही उरले, सदन अवघे साप झाले, भांडे कुंडे तेही गेले, काय विपत्ती वर्णावी. तगादे करीती सावकार, शिपाई धाडून वरच्यावर, भागवण्यास दोन प्रहर, अडचण पडू लागली. कांता बोले टाकून, मुले करीती अपमान, पत गेले उडून, उसने न कोणी देती हो. ऐशा तापे तापे तापला, जीव द्याया तयार झाला, पैसा संपदा प्रपंचाला काही नसे किंमत. जे सुखाचे वाटे स्थान, तेच दुःखाचे निकेतन, संपून गेल्यावरी धन सहज होते न्याय हा. बंडू तात्या विचार करी, जीव कोठे देऊ तरी, अफू खाऊन मरू जरी तरी घ्याया पैसे नाही, जरी जाऊन विहिरीवरी जीव हा मी देऊ तरी, तितक्या कोणी येऊन वरी, जरी मला काढल्यास जीवही ना जाईल, उलटी फजिती होईल, सरकार शिक्षा देईल आत्महत्या म्हणून. यापेक्षा हिमालया जावे वाटे, जीव द्याया आत्महत्येच्या ते ठाया दोष ना लागेल. ऐसा करुनी विचार पडला घराच्या बाहेर. अखेरचा तो नमस्कार केला त्याने प्रपंचाला. एक लंगोटी घातली, राख अंगा लाविली, तयाने ही युक्ती केली, ओळख आपुली बुजवावया. श्रोते अब्रुदारासी, जननिंदेचे मानसी, भय वाटे अहर्निशी, हे सकळासी ठाऊक. बंडू तात्या म्हणे मनी, हे दीन दयाळा चक्रपाणी, अवकृपा मज लागोनी, का रे ऐसी केलीस.
तुझ्यावरी विश्वास माझा पूर्ण होता अधोक्षजा, तू रंकाचा करीशी राजा ऐसे ऐकिली पुराणी. ते सर्व खोटे झाले प्रत्ययासी माझ्या आले, व्यर्थ कवींनी रंगविले चरित्र तुझे नारायणा. आता जीव देतो परी तुझ्यावरी मी श्रीहरी, याचा विचार काही करी हत्या नको घेऊ मम. ऐसे मनी बोलला तिकीट घ्याया लागला तो एक भेटला विप्र त्यासी स्टेशनाच. आता हरिद्वाराचे तिकीट नको घेऊ साचे, घेऊन दर्शन संताचे मग जावे हरिद्वारा. आपुल्या वऱ्हाड प्रांतात श्री गजानन महासंत आहेत अवतरले सांप्रत, त्यांच्या दर्शना जाय तू. संत दर्शन आजवरी वाया न गेले भूमीवरी, उगीच त्रासुनी अंतरी भलती काही करू नको. ऐसे बोलता ब्राह्मण तात्या गेला गोंधळून. मनुष्य हा मनुष्य कोण अवचित मसी भेटला, किंवा याने ओळखिले मी बंडू तात्या म्हणून भले. काही ना तर्कचा माझा चाले पुसू तरी याते कैसा. काही असो शेगावासी जाऊनी वंदू समर्थासी, ऐसे बोलूनी मनासी शेगावाशी पातला. दर्शना गेला ब्राह्मण तो महाराज वदले हसून, कारे देशी जाऊन प्राण हिमालयाशी बंडू तात्या. अरे आत्महत्या करू नये, हताश कदापि होऊ नये, प्रयत्न करण्या चुकू नये, साध्य वस्तू साधण्यास. आता जरी दिलास प्राण प्रपंचाशी त्रासून, तरी येशील घेऊन जन्म पुन्हा ते भोगावया. नको जाऊ हिमालया गंगे माझी प्राण द्याया, परत आपुला घरी जाया. वेळ वेड्या करू नको. तिकीट घेता जा भेटला स्टेशनावरी ब्राह्मण तुला, ओळखिले का सांग त्याला तो कोण होता हे काही. आता घरी परत राहू नको लवई येथे, बाप तुझ्या मळ्यात आहे एक म्हसोबा, त्या म्हसोबाच्या पूर्वेशी बाभुळीच्या झाडापाशी खोदून पहा मेदिनीशी दोन प्रहर रात्रीला. काम जमीन खोदण्याचे तूच एकटा करी साचे, खालील 3 फुटांचे द्रव्य तुझला सापडेल. त्यातून थोडे कर्जदारी घेऊन ऋणमुक्त होई खरा. नको सोडूस बायका पोरा, उसने वैराग्य वाहू नको. ऐसे बोलता गजानन आनंदला तो ब्राह्मण. आला खेरड्यास परतून राख पुसून अंगाची. रात्रीची या वेळेला मळ्यात म्हसोबाशी आला. बाभुळी खाली लागला जमीन खोदाया कारण तो 3 फुटावरी लागले श्रोत घागरी. एका तांब्याच्या साचारी वेळणी होती जिच्या मुखा, त्या तांब्याच्या घागरीत मोहरा सोन्याच्या 400 पडल्या त्यांच्या दृष्टीप्रतक. मग काय विचारिती करी घागर घेऊन या लागला तेथेच नाचावया. जय जय गजानन गुरुराया ऐसे मुखे बोलून त्याचे द्रव्य करून फेडिले त्याने अवघेरून. मळा होता पडला गहाण तेही तोही आणिला सोडवणी. घडी बसली प्रपंचाची गजानन कृपेने साची. वृत्ती बंडू तात्याची गेली अति आनंदून.
जेवे मृत्यूची घटका भरता, अमृत कलश यावा हस्ता, वा सागरा माझी बुडता, तारू दृष्टीस पडावे. बंडू तात्यास तैसे झाले, दुःखाचे ते दिवस गेले. मग त्याने पुढे केले, येणे पहा शेगावा, दानधर्म तेथे केले मोठ्या प्रमाणामाजी. भला गजाननाच्या पदी झाला लीन अनन्य भावे. तै महाराज वदले त्यासी, त्यासी आम्हास कारे वंदिसी, ज्याने दिला आहे तुसी द्रव्य घटतो वंदी तया. आता तरी येथोन खर्च करावा सांभाळून, उगे न करी उधळेपण, त्यात नसे सार काही. जन सुखाचे सोबती, निर्वाणाचा श्रीपती, त्याचा सदैव करी भक्ती, तो न उपेक्षा कधी कधी कदा तुला. ऐसा उपदेश ऐकिला समर्थाशी वंदुनी भला. बंडू तात्या गावास गेला आपुल्या अति आनंदे. एकेकाळी सोमवती पर्व आले निश्चिती, जी का अमावस्या येती सोमवारी ती सोमवती हो. या सोमवतीचे महिमान पुराणात केले कथन. या दिवशी नर्मदा स्नान अवश्य म्हणती करावे. म्हणून शेगाव मंडळी नर्मदेस जाया तयार झाली. तयार त्यांनी अवघी केली पडशा वगैरे भरून. मार्तंड पाटील बंकटलाल, मारुती चंद्रभान बजरंगलाल यांनी केला एक मेळ ओंकारेश्वर जाण्याचा. बंकटलाल म्हणे अवघ्याशी, आपण जातो नर्मदेसी, घेऊ सांगते महाराजाशी स्नान कराया नर्मदेचे. चौघे मठामाजी आले, समर्था विनवू लागले, ओंकारेश्वर गुरु माऊले, चला आमुच्या समवेत. तुम्ही असल्याबरोबर काळाचाही नाही दर, घाला आम्हास पायावर त्या ओंकारेश्वराच्या. हा अधिकार मातेविन नाही पद इतरांना, आमुची विनंती हीच चरणा, न्यावे आम्हा नर्मदेसी. तुम्ही आल्या वाचून आम्ही न हालू येथून. बालहट्टा लागून जननी तीच पुरवी तसे. महाराज म्हणाले तयासी, आहे नर्मदा माझ्यापाशी, उगीच त्रास द्यायासी, जाऊ कशाला तिला मग. मी या मठात बैसोनी करी नर्मदेचे स्नान, तुम्ही या सारे जाऊन श्री ओंकारेश्वराला. तेथे राजा पूर्वकाली मांधाता भाग्यशाली होऊन गेला महाबली. दिगंत ज्यांची कीर्ती असे श्री शंकराचार्य गुरुवर यांचा कराया उद्धार जगदोद्धार. तेथेच दीक्षा साचार परमहंसाची घेतली. जा जा तुम्ही तया स्थळा, भेटा माझ्या नर्मदेला, मात्र घेऊ नका मला उगाच आग्रह करून. आता पर्वाचे प्रयोजन नाही राहिले मज लागून. ऐसे ऐकता चौघे जण घट धरिती पायाला. काही असो तेथवरी, चला आमुच्या बरोबरी, लगेच येऊ माघारी स्नान करून नर्मदेचे. महाराज आले म्हणाले ठीक ठीक, तुम्ही दिसता दांभिक, नर्मदेचे आहे उदक या आपल्या विहिरीमध्ये, तिला टाकून आपण तेथे कराया गेलो स्नान, तरी राग येईल दारुण माझ्या त्या नर्मदेला. म्हणून सांगतो तुम्हीच जावे, मला न आग्रह करावे, माझे वचन मानावे, यात तुमचे कल्याण. मग मारुती इंद्र चंद्रभान करू लागला भाषण, आम्ही घेतल्या वाचून आपण न जाऊ की. समर्थ म्हणाले मी तेथे आल्या आल्या होईल विपरीत, मग तुम्ही दोष मात्र देऊ नये आम्हास. ऐसे मठात बोलणे झाले. अवघे ओंकारेश्वर आले. पर्वासाठी मिळाले लोक येथे अपार. नर्मदेचे अवघे घाट स्त्री पुरुषांनी भरले दाट. मुंगीलाही नसे वाट जाया हराच्या मंदिरी. कोणी स्नानास उतरले, कोणी संकल्प ऐकू लागले, कोणी घेऊनी बेल फुले जाऊ लागले मंदिरात, कोणी बर्फी पेढे खवा बसून खाऊ लागले मेवा. थव्या मागे लागला थवा. तेथे भजनकऱ्यांचा पर्व संपेपर्यंत अभिषेकाच्या मंदिरात गर्दी झाली अत्यंत. शब्द कोणाचा कोणा न कळे. रम्यशा त्या ओंकारी समर्थांची बैसली स्वारी. पद्मासन घालून काठावरी त्या महानदी नर्मदेच्या चौघे दर्शन घेऊन आले. समर्था विनवू लागले, आता पाहिजे सोडिले जाणे सडकेने आपणा. काकी भीड झाली फार, गाड्या मोडती वरचेवर, बैलगाडीचे बुजार आहेत आपल्या त्यातून. खेडीघाट स्टेशनाला जाण्या येण्याचा करार केला गाडीवाल्याने तो भला न सांगता गुण बैलांचे. ते सदा आले कळून, आपण होता म्हणून पोचलो येथे येऊन. बैलद्वाड गाडीचे परत बसून गाडीत जाणे न निर्भय वाटत, म्हणून या नावेत बसून जाऊ स्टेशनाला. गर्दी झाली रस्त्यानी, नदीतून जाऊ शांतपणी. ऐसेच केले कित्येकांनी. त्या पहा नावा चालल्यात, तुम्हास वाटेल तेच करा, आम्हास न काही विचारा. मी वचनात गुंतलो खरा, तुम्ही बसला तेथे येऊ. ऐसे समर्थ बोलले. त्यांच्या समवेत नावेत बैसले. नदीतूनही जाऊ लागले खेडीघाट स्टेशनला. तो नदीत मध्यंतरी नाव आदळली खडकावरी, फळी फुटून गेली सारी. तिच्या बुडाची एक हो छिद्र पडले आर पार, येऊ लागले आत नीर. नावाड्याने सत्वर उड्या टाकीला. परी महाराज निर्धास्त होते, गिनगिन गणात बोते. ऐसे भजन मुखाते चालले होते अखंड. मार्तंड बजरंग मारुती घाबरून गेले अति अति, उडून लागली धडधडा छाती. बंकटलालाची विबुध हो. चौघे समर्था बोलले, आम्ही अपराधी आम्ही भले, आम्ही न तुमचे ऐकिले शेगावात दयाळा. त्याचे दिले आम्हा फळ, तुम्ही आज तात्काळ. नर्मदाच झाली काळ, आम्हा लागी बुडवावया. गुरुराया आपली वाणी वेदतुल्य मानू येथुनी, वाचवाया संकटातुनी शेगाव दृष्टी पडू द्या. ऐसे जो ते बोलतात तो निम्म्यावरी पाण्यात नाव बुडाली लोटत लोटत एक फरलांग गेली हो. काठी लोक बोलती ऐसे, मेली हो पाच मानसे, आता याचा भरवसा नसे अथांग पाणी नर्मदेला. तै म्हणाले गजानन, नका हो हैराण, तुमच्या जीवा लागून धक्का न लावी नर्मदा. ऐसे म्हणून स्तवन नर्मदेचे त्यांनी भले. हे चौघे बैसले हात जोडून नावेत. श्लोक. नर्मदे मंगले देवी रेवे अशुभनाशिनी, मंतू क्षमा करी यांचा दयाळू होऊनी मनी. ऐसे स्तवन चालले तो आतील पाणी निघून गेले. नर्मदेने लाविले आपल्या करास त्या छिद्रा. नाव श्रोते पहिल्या परी आली जलाची आवरी. त्या नावेच्या बरोबरी होते प्रत्यक्ष नर्मदा. कोळीणीचा धरला वेश, मस्तकावरी कुरळे केस, भिजविले जियेच्या वस्त्रास. कमरेपर्यंत जलाने नौका कंठास लागली. अवघ्यांनी ती पाहिली, आश्चर्यचकित मुद्रा केली. पाहुनी तळ्याच्या छिद्राला ही बाई होती म्हणून आमुचे हे वाचले प्राण. बाई आपण कोठील कोण हे काही सांगावो. सोडा वस्त्र भिजलेले आम्ही नवे देतो भले. ताई नर्मदेने पहा केले अशा रीतीने भाषण. मी ओंकार कोळ्याची कन्यका, माझे नाव नर्मदा ऐका. आम्हा परिपाठ आहे देखा ओले वस्त्र नेसण्याचा. मी ओलीच राहते निरंतर, माझे रूप आहे नीर. ऐसे बोलून नमस्कार करून गेली गजानना. क्षणा माझी नाहीशी झाली ती. नर्मदेशी वीज चमकून आकाशी घनी जैसा लीन होती. तो पाहता प्रकार चौघे आनंदले फार. कळला स्वामींचा अधिकार. नर्मदा आली दर्शना बंकट विचारी खोदून. समर्था ही स्त्री कोण ते सांगावे फोडून. गुप्त काही ठेवू नका. तै महाराज वदले तत्वता. तुम्ही जे का विचारिता तो कथिल आहे गाथा. नर्मदेने तुम्हास कोळी जो का ओंकार तोच हा ओंकारेश्वर. माझेच रूप आहे नीर. ऐसे नर्मदा वदली. अरे ती प्रत्यक्ष नर्मदा संशय तेथे न घ्यावा कदा. संकटा माझी येती सदा हात ती आपल्या भक्ता ते. म्हणून तिचा जय जयकार करा मोठ्याने एकवार. जय जय नर्मदे निरंतर. ऐसेच रक्षण अंबे करी. ऐसे एकता वचन बंकटलालादी चौघे जण समर्थांचे दिव्य चरण वंदू लागले क्षणाक्षणा. परत आले शेगावात ज्यांना त्यांना हीच मात होऊन हर्षभरित सांगू लागले विबुधो. सदाशिव रंगनाथ वानवळे एका गृहस्थ समवेत भले शेगावात येत झाले महाराजांच्या दर्शना. या सदाशिवा कारण टोपण नाव तात्या जाण. हे माधवनाथांचे छात्रगण चित्रकूटाच्या होते हो. या माधवनाथाप्रत योगांगे होती अवगत. ज्याची शिष्यगण माळव्यात आहे मोठी प्रमाणी. सदाशिव आले शेगावला जेव्हा श्रीच्या दर्शनाला तेव्हा महाराज भोजनाला बसले होते मठात. सदाशिवास पाहून माधवाची झाली आठवण. गजानना कारण संता संता जाणती वानवळे येता क्षणी महाराज बोलले मोठ्यांनी. अरे नाथाच्या शिष्या लागुनी बसवा आणून माझ्या पुढे. त्यांचे गुरु माधवनाथ गेले जेऊ इतक्यात मठी माझ्या समवेत तो हे दोघे पातले. थोडा वेळ आधी जरी हे आले असते तरी भेट त्यांच्या गुरुची खरी होती यांना मठात. आता हे मागून गेले गुरु त्याचे निघून गेले. विडा न घेता भले त्याचे करू पूर्तता. वानवळ्यासी अलिंगन देत झाले दयाघन. पोरे बंधूची म्हणून ऐसा तो संत प्रेमा रीतीप्रमाणे सत्कार केला. वानवळ्यांचा शेगावला जाताना त्या निरोप दिला. समर्थांनी येणे रीती तुम्ही माधव नाथाला असेच जा भेटण्याला. त्यांचा येथे राहिला विडा तो त्या द्यायास. मी म्हणतो तेच सांगा पदरचे न घाला बघा. आमच्या वाक्यामाजी उगा फरक तुम्ही करू नये. म्हणा म्हणा साधे भोजन हुवा तू विडा तुम्हा राही याही रहा. तो आम्ही आणिला पहा नाथा तुम्ही द्यावयास. हे सारे बोलणे ऐकिले त्या वानवळ्याने घेऊन विड्याची दोन पाने गमन करिता झाला माधवनाथा हकीकत. त्याने कथिला इतुंभूत. महाराज आपण शेगावात आला होता का ते दिनी? गजानन जे बोलले तैसेच आहे झाले. भोजनासमयी त्यांनी केले स्मरण माझे तीच भेट. ऐशे रीती एकमेका आम्ही भेटतो सदैव देखा. येथे शंका घेऊ नका स्मरण तीच भेट होय. त्यांचा माझा एक प्राण, शरीर ही मात्रे भिन्न भिन्न, हे आहे खोल ज्ञान. ते न इतक्यात कळे तुम्हा, बरे झाले आणिला आमुचा विडा तुम्ही भला. जो होता राहिला शेगावी शिष्य हो, पाने तेथा वानवळ्यांनी ती बक्षिली नाथांनी खलबत्त्यात कुटुनी थोडा प्रसाद दिला तिला त्याला. संत भेटी होता कैसी, हे चांगदेवा पासष्टीशी सांगते झाले ज्ञानराशी. श्री ज्ञानेश्वर महाराज ती पासष्टी मनी आणा, म्हणे या काळातील खुना, स्वानुभवाच्या ठाई जाना, वावन तर्का कारणे. येथे वाटेल तेथोनी भेट एकमेका लागून, भेटे ठाईच बैसोनी होते त्यांचे कौतुक. शेख महमंद श्रीगोंद्यात तुकाराम होते देहूत, आग लागता मंडपाप्रत देहू माझी कीर्तनाच्या. ती शेख महमदांनी विझविली श्रीगोंद्यात बैसोनी. ही महिपतींनी लिहून ठेविले भक्तिविजयात कीर्तनाच्या. जाऊनी हळी खेड्यात विहिरीत बुडता पाटील सुत वाचविले देऊनी हात महाराज माणिक प्रभूंनी. खरा योगी असल्याविन ऐसे कौतुक होईना, हे न साधे दांभिकांना त्यांनी गप्पा माराव्या. योग अवघ्यात बलवत्तर त्यांची नये कोणासर, करणे असल्या राष्ट्रोद्धार त्यांचा अवलंब कराहो. श्री दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ ऐकोत सदा प्रेमळ भक्त, निष्ठा ठेवणी ग्रंथावरी. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथ चतुर्दशाध्याय समाप्त.